प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर. संस्कृती बेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. वर्षप्रतिपदा अर्थात गुढीपाडव्याचा सण सर्वत्र उत्साहात साजरा होत आहे. रेशमी वस्त्र, कडुनिंब आणि साखरेच्या गाठ्यांच्या माळांनी सजवलेली गुढी घरोघरी उभारून तिची पूजा करून तसंच रांगोळ्या, झेंडूच्या फुलांच्या तोरणांनी सजावट करण्यात आली आहे. राज्यात काही ठिकाणी कडुनिंबाची पानं आणि गुळाचा प्रसाद खाल्ला जातो. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो. त्यामुळे सोनं, चांदी इत्यादी मौल्यवान वस्तू खरेदी करण्यासाठी दुकानांमध्ये गर्दी दिसत आहे. सांस्कृतिक कार्यक्रमांचीही रेलचेल आहे. देशभरात आजपासून चैत्र नवरात्रोत्सवाला प्रारंभ होत आहे. देशातल्या विविध भागात यानिमित्तानं मंदिरांमध्ये पूजा अर्चना आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. आजपासून दुर्गेची विशेष पूजा सुरू होत असून आजच्या पहिल्या दिवशी शैलपुत्रीची आराधना केली जाते. छत्तीसगडमधल्या बिजापूर जिल्ह्यात पन्नास नक्षलींनी आज आत्मसमर्पण केलं. यात प्रत्येकी अडुसष्ट लाख रुपये इनाम असणाऱ्या चौदा नक्षलींचा समावेश असल्याचं पोलिसांनी सांगितलं. माओवादी नेत्यांकडून होणारं आदिवासींचं शोषण, पोकळ आणि अमानवी माओवादी विचारसरणीमुळे आत्मसमर्पण केल्याचं नक्षलींनी सांगितलं. सैन्य आणि प्रशासनानं दुर्गम खेड्यात केलेल्या सुविधांमुळे प्रभावित झाल्यामुळे या नक्षलींनी आत्मसमर्पण केल्याचं पोलीस अधीक्षक जितेंद्र कुमार यांनी सांगितलं. राजस्थानचे राज्यपाल आणि महाराष्ट्रातील भाजपचे नेते हरिभाऊ बागडे यांच्या हेलिकॉप्टरला आज अपघात झाला. मात्र अपघातामध्ये ते थोडक्यात बचावले आहेत. राजस्थानमधील पाली इथून हरिभाऊ बागडे यांचं हेलिकॉप्टर उड्डाण करत असताना ही घटना घडली. पाली इथून हेलिकॉप्टरनं उड्डाण घेत असताना हेलिकॉप्टरच्या मागच्या भागात स्फोट झाला. स्फोट होताच धूर निघू लागला. स्फोट झाल्याचं लक्षात येताच पायलटनं तत्काळ हेलिकॉप्टर सुरक्षित लँडिंग केलं. सुदैवानं या अपघातात पायलटसह हरिभाऊ बागडे थोडक्यात बचावले. म्यानमार इथं अठ्ठावीस मार्च रोजी मोठा भूकंप झाला. या महाकाय भूकंपामुळे मृत्युमुखी पडलेल्या लोकांचा आकडा एक हजार सहाशे चौवेचाळीसवर पोहोचला आहे. काही संस्थांनी हा मृत्यूचा आकडा दहा हजारापर्यंत पोहोचू शकतो अशी शक्यता वर्तवली आहे. म्यानमार इथलं येथील भूकंपग्रस्तांना मदत करण्यासाठी भारताकडून ऑपरेशन ब्रह्मा सुरू करण्यात आलं असून भारतीय बचाव पथकं तिथं दाखल झाली आहेत. इंडियन प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेत आज दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद या सामन्यात सनरायझर्स हैदराबाद संघानं नाणेफेक जिंकत फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. या संघानं दिल्ली कॅपिटल्ससमोर एकशे चौसष्ट धावांचं लक्ष्य ठेवलं आहे. हा सामना विशाखापट्टणम इथं सुरू आहे. आज दुसरा सामना राजस्थान रॉयल्स आणि चेन्नई सुपर किंग्स या संघामध्ये गुवाहाटी इथं संध्याकाळी साडेसात वाजता सुरू होईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यानंतरचं ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.